सणासुदीच्या काळात खवा व दुग्धजन्य पदार्थाचे अधिकाधिक नमुने तपासणीकरता घेऊन अत्यावश्यक ठिकाणी जप्ती करावी. या माध्यमातून नागरिकांना शुद्ध पदार्थ मिळेल याबाबत दक्षता घ्यावी. नवीन प्रयोगशाळेच्या बांधकामाची पाहणी करून हे बांधकाम गतीने पूर्ण करून प्रयोगशाळा सुरू करावी असे निर्देश अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी दिलेत. मोशी येथील अन्न व औषध प्रशासन कार्यालयास भेट देऊन विभागाच्या वतीने चालू वर्षातील कामकाजाचा आढावा, कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी सहआयुक्त गिरीश हुकरे, सह आयुक्त सुरेश अन्नपुरे, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मंत्री झिरवाळ यांच्या हस्ते विभागाच्या उत्कृष्ट काम करणाऱ्या औषध निरीक्षक श्रुतिका जाधव व विजय नांगरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अन्न विभागात नव्याने रुजू झालेल्या अन्न सुरक्षा अधिकारी यांच्यासोबत संवाद साधून त्यांना पुढील वाटचालीस यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. झिरवळ यांच्या हस्ते कार्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. आढावा बैठकीत औषध विभागात अधिकारी व कर्मचाऱ्यांची सद्यस्थिती, विभागाच्या वतीने करण्यात येणाऱ्या कारवाया आदींबाबत माहिती देण्यात आली.